नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत C T E T. तर मित्रांनो, C T E T म्हणजेच काय? तर मित्रांनो, C T E T म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. तर मित्रांनो, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेमार्फत जी teacher ची भरती होत असते त्याच्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. सात मार्चपासून ऑनलाईन अर्ज चालू झालेले आहेत आणि याची जी शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची ती दोन एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये या परीक्षेमध्ये आपल्याला वयाची अट काय असणार आहे, तसेच आपली शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्याचबरोबर परीक्षा शुल्क किती राहील, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, C T E T केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही जुलैमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, या प परीक्षेसाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत जर आपल्याला परीक्षा द्यायची असेल तर पन्नास टक्के गुणांसह आपण बारावी उत्तीर्ण असायला हवे. त्याचबरोबर आपलं डी एड बी एड किंवा समतुल्य असेल तरच आपण या प परीक्षेसाठी अर्ज करू शकता. तसेच इयत्ता सहावी ते आठवीसाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर पन्नास टक्के गुणांसह आपल्याला पदवीधर असायला हवे, म्हणजे आपलं ग्रॅज्युएशन पन्नास टक्के गुणांसह कंप्लीट असायला हवे तरच आपण अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे दुसरं आहे पात्रता बी एड आपलं असेल तरच आपण अर्ज करू शकता या परीक्षेसाठी सहावी ते आठवीपर्यंत. आणि या परीक्षेसाठी मित्रांनो आपल्याला परीक्षा शुल्क काय असणार आहे, तर मित्रांनो या ठिकाणी फी पहा. जनरल ओ बी सी या कॅटेगरीसाठी जर फक्त पेपर एक किंवा दुसरा पेपरच द्यायचा असेल, दोन पेपर होतात तर दोनपैकी एकच जर आपल्याला पेपर द्यायचा असेल तर जनरल ओ बी सी कॅटेगरीसाठी हजार रुपये शुल्क राहील आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाचशे रुपये शुल्क राहील. आणि जर आपल्याला पेपर वन व पेपर टू दोन्ही पेपर जर आपल्याला द्यायचे असतील तर जनरल ओ बी सी कॅटेगरीसाठी या ठिकाणी बाराशे रुपये परीक्षा शुल्क राहणार आहे. त्याचप्रमाणे S C S T P W D या कॅटेगरीसाठी दोन्ही पेपरसाठी आपल्याला परीक्षा शुल्क जे आहे ते सहाशे रुपये राहणार आहे. तर मित्रांनो, याची जी शेवटची तारीख आहे ती दोन एप्रिलपर्यंत आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. आणि मित्रांनो, या परीक्षेविषयी अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.